सध्या बाजारात ही अशी हिरवीगार ताज्या पानांची कोवळी कोवळी पालक भाजी येते आहे. पण पालक भाजी म्हटलं ना की बऱ्याच जणांना आवडत नाही, परंतु पालकमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स असतात, आयर्न असतं, ज्यामुळे आपलं हिमोग्लोबिनची कमतरता होत नाही. तर आज आपण ज्यांना पालक अजिबात आवडत नाही ना त्यांच्यासाठी आणि ज्यांना आवडते त्यांच्यासाठी सुद्धा आठ ते दहा दिवस टिकणारी सोऱ्यामध्ये पालक टाकून रेसिपी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी अर्धी जुडी पालक घेतली आहे. पालक घेताना फक्त पालकची पानं पानं घ्यायची आहेत, देठ अजिबात घेऊ नका. जे देठ असतील ना ते फेकू नका. देठची आपण चटणी किंवा भाजी करू शकतो. तर इथे मी पालक घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता एका लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची घेऊया. हिरवी मिरची तुम्ही तिखटनुसार कमी जास्त करू शकतात. यामध्येच टाकूया अर्धा चमचभर चवीपुरता मीठ, अर्धा चमचभर जिरे आणि यामध्ये टाकूया धुतलेली पालक. पालक निवडताना थोडीशी कोवळ्या पानांची घ्यायची आहे, जास्त अगदी वाढलेली किंवा निब्बर पानांची घेऊ नका. आता यामध्ये टाकूया अर्धा कपभर पाणी आणि मूठभर कोथिंबीर छान चव येण्यासाठी. आता हे सगळं मिश्रण आपण अगदी बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. आता ही पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि थोडंफार मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये असेल ना त्यामुळे अगदी थोडंसं पाणी टाकून हे मिश्रणसुद्धा आपण या वाटीमध्ये टाकून घेऊया. तर बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने आपल्या पालकची प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता ही प्युरी आपण जरा वेळ साईडला ठेवूया आणि एक परत लहान मिक्सरचं भांडं घेऊया आणि ह्या भांड्यामध्ये आपण दोन चम्मचभर फुटाणे घ्यायचे आहेत. फुटाणे नसतील ना तर जे डाळवे असतात ना, डाळवे घेतले तरीसुद्धा चालतील. आता हे डाळवे आपण दळून घ्यायचे आहेत आणि एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडीफार जी भरड असेल ती भरड चाळणीमध्ये राहील आणि फाईन जे पीठ असेल ते पीठ आपल्याला वाटीमध्ये मिळेल. आता ही भरड आपण टाकू न देता दुसऱ्या एखाद्या रेसिपीसाठी बाजूला काढून ठेवूया. आता किचनमधील कोणतीही एक वाटी सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला इथे साहित्य घ्यायचं आहे. वाटीच्या मापाने दोन वाटीभर तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही रेडीमेड घेतलं तरी चालेल किंवा मग घरीच गिरणीवर दळून घेतले तांदूळ तरीसुद्धा चालतील. दोन वाटीभर तांदळाचं पीठ आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटीभर बेसन पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकूया अगदी चिमूटभर हिंग, अर्धा चमचभर धने पावडर, एक चमचभर ओवा हातावर क्रश करून घ्यायचा आहे, ज्याने फ्लेवर खूप भारी येईल आणि पचनसुद्धा लवकर होईल. ओवा घेताना एक चमचभर घ्या, ज्याने फ्लेवर खूप भारी येईल आणि ओवा अजिबात स्किप करू नका. आता यामध्येच टाकूया एक चम्मचभर तीळ. तर इथे मी बिना पॉलिशचे तीळ घेत आहे, तुमच्याकडे जेही तीळ असतील ते तीळ तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये टाकूया अर्धा चम्मचभर मीठ. मीठ अगोदरसुद्धा आपण पालक प्युरीमध्ये टाकलं आहे म्हणून बेतानेच टाकायचं आहे. यामध्ये टाकूया दोन चम्मचभर तेल. तेल इथं मी थंडच घेतलेलं आहे, गरम तेलाचा वापर केलेला नाही. आता हे सगळं मिश्रण आपण हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेल टाकल्यामुळे थोड्याफार गठोळ्या होत्या, त्या गठोळ्यासुद्धा आपण मोडून घ्यायच्या आहेत. यामध्येच टाकूया बनवलेली पालक प्युरी थोडी थोडी टाकायची आहे आणि हे पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे.
पीठ मळताना जसं आपण नॉर्मल रेग्युलर चपातींचं पीठ मळतो ना, सेम त्याच पद्धतीने पीठ मळायचं आहे. आता पूर्ण पालक प्युरी टाकून द्यायची आहे आणि छानसर एक डो मळून घ्यायचा आहे. पालक प्युरी जर कमी पडली ना तर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, जे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी असतं तेच पाणी घ्यायचं आहे आणि छानसर खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही असा डो मळून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने आपण सोऱ्या घ्यायचा आहे. सोऱ्याला जी काटेरी फिरकी असते ना, तुमच्याकडे जीही फिरकी असेल ती तुम्ही घ्यायची आहे आणि ही फिरकी आपण या सोऱ्याला व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. आणि ह्या सोऱ्याला आपण तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून जो पिठाचा डो आहे तो सोऱ्याला चिटकणार नाही. थोडंसं हाताला तेल घेऊया आणि छान पूर्ण साच्याला व्यवस्थित लावून घेऊया. सोऱ्याच्या दोघंही साच्यांना तेल लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे सोऱ्या नसेल ना तर काय करायचं आहे, एक लहान प्लास्टिकची बाटली घ्यायची आहे, झाकणला व्यवस्थित स्टार आकार देऊन घ्यायचा आहे ब्लेडने किंवा तुमच्याकडे लहान चाकू असेल त्याने, आणि त्यानंतर आपण तो डो त्या बाटलीमध्ये टाकून छानसर आकार देऊन घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी एक डो घेतलेला आहे आणि डो घेताना अगदी गोळे गोळे तोडून सोऱ्यामध्ये टाकू नका, अगदी मोठासर डो घ्या आणि त्या डोच्या मापाने आपण या पद्धतीने लांबट डो तयार करून घ्यायचा आहे आणि सोऱ्यामध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं की शेव पाडताना अगदी मस्त अशी गोल येते आणि मध्ये तुटत नाही. जर तुम्ही असे गोळे गोळे टाकले ना तर शेव तुटून जाईल, अगदी सारखी येणार नाही. तर एका साईडला मी तेलसुद्धा गरम करत ठेवलं आहे. आता एका ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्या ताटावरती आपण ही शेव करून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण ताटावर ही गोल गोल शेव म्हणजे चकली करून घेणार आहोत. जर तुम्ही पिठाचा डो अगदी पातळ केला ना तर ही अशी काटेरी शेव येणार नाही आणि खूप घट्ट जर पीठ मळलं तर सोऱ्या आपल्याला व्यवस्थित पिळता येणार नाही, त्यामुळे खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही डो मळायचा नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण गोल गोल शेव करून घ्यायची आहे आणि हाताने आकार देऊन जे शेवटचं टोक आहे ना ते व्यवस्थित पिठाला चिपकून घ्यायचं आहे, जेणेकरून तळताना ही शेव तुटणार नाही किंवा वेगळी होणार नाही. तर सेम याच पद्धतीने आपण सगळ्या शेव चकल्या करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण केलं ना की छान आकारसुद्धा देता येतो आणि मस्त अशी गोल गोल गरगरीतसुद्धा चकली येते. डायरेक्टली तेलामध्ये न करता ताटावर अशा पद्धतीने आपण चकल्या आधी सेट करून घेणार आहोत. तर आहे ना भारी आयडिया, ज्यांना पालक आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील आणि त्यांना कळणार सुद्धा नाही की यामध्ये आपण पालक टाकले आहे. जर तुम्ही अशा चकल्या बनवून स्टोअर करून ठेवल्या ना डब्यामध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये, तर लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा छोट्या भुकेसाठी आपण देऊ शकतो. भाजी पोळीबरोबर अगदी दोन तीन चकल्या जरी ठेवल्या ना तर त्या अगदी आनंदाने खातात. आता तेलसुद्धा मस्त असं गरम झालं आहे. तेलामध्येच मीडियम फ्लेमवर आपण या सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. थोड्याफार रंग त्याचा सोनेरी येतो, कारण यामध्ये आपण बेसन पीठ टाकलं आहे त्यामुळे थोडासा रंग सोनेरी येईलच. परंतु जास्त जर आपण हाय फ्लेम गॅसची केली ना तर चकल्यांचा कलर डायरेक्टली डार्क होतो आणि ह्या पालकच्या आहेत असं कळणार नाही. त्यामुळे आपण थोड्याशा हिरव्या रंगाच्या चकल्या बनवणार आहोत, त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्या ह्या चकल्या तळायच्या आहेत, जेणेकरून छान आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील, कुरकुरीत बनतील आणि त्यांचा रंगसुद्धा तसाच राहील.
तर तुम्ही बघू शकतात मस्त अशा आपल्या ह्या चकल्या छानशा तळल्या गेल्या आहेत. सेम याच पद्धतीने आपण चकल्या करून घ्यायच्या आहेत आणि लगेच तळून घ्यायच्या आहेत. चकल्या तेलामध्ये टाकल्या की खूप जास्त बबल्स येतात. तळायला लागल्या की त्या वरती येतात, वरती तरंगायला लागल्या की हलके बबल्स होतात आणि लगेच आपण पलटून द्यायचे आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा बबल्स पूर्ण कमी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. म्हणजे समजायचं की आपली जी चकली आहे ती आतपर्यंत छान खुसखुशीत तळली गेली आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, वाटणार सुद्धा नाही की पालक टाकले आहे की नाही. आणि ही रेसिपी आठ ते दहा दिवस आपण डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. जेव्हाही दुपारी असो किंवा लहान मुलांची जी छोटी भूक असो, त्यांना बिस्किट कुरकुरे देण्यापेक्षा तुम्ही हातामध्ये एक चकली देऊन द्या, त्यांना खूप आवडेल आणि खूप खुसखुशीतसुद्धा आहे, कडकसुद्धा नाही. तुम्ही आवाजावरूनच ओळखत असणार. अगदी खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जराही आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.